नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरडे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून पुढे पाठवा. आत्ताची बातमी. आज श्रीगोंद्यात काँग्रेस नेते श्री घनश्याम अण्णा शेलार यांनी रत्नकमल मंगल कार्यालय येथे विचारांची दही हंडी हा आगळा वेगळा कार्यक्रम साजरा केला. या निमित्ताने बोलताना श्री घनश्याम अण्णा शेलार म्हणाले की, श्रीगोंद्यात दहीहंडी म्हणजे नुसता धांगड धिंगाणा झालाय. या उत्सवाचे धार्मिक स्वरूप जाऊन फक्त दारू पिऊन हा उत्सव साजरा केला जातोय. त्यामुळे तरुण पिढी बर्बाद होत चालली आहे. त्यामुळे राजकारण बाजूला ठेवून दरवर्षी विचारांची दहीहंडी हा आगळा वेगळा उत्सव साजरा करणार आहे. या कार्यक्रमाला स्त्री व पुरुष यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. प्रसिद्ध कीर्तनकार श्री निवृत्ती महाराज यांनी आपली कीर्तनरूपी सेवा सादर केली.
साधी शेवटचा म्हणजे मागणे ते एक तुझप्रती आहे, देशील तरी.
तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे बाळ कृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी.
अशा पद्धतीनं जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी ज्या पद्धतीनं अत्यंत परखडपणानं समाजाच्या बाबतीमध्ये भूमिका मांडल्या, त्या समाजाच्या उद्धारासाठी आणि कल्याणासाठी होत्या, तेच काम आज जे संत करतायत ते हरिभक्तीपरायण संत श्रेष्ठ निवृत्ती महाराज इंदुरीकर. उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर या ठिकाणी या कार्यक्रमाचा आता सरांनी सांगितलं पार्श्वभूमी किंवा भूमिका प्रास्ताविक करावं. खरं तर श्रीगोंदा महाराज ही संतांची भूमी आहे. सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांनी श्रीगोंद्यामध्ये संजीवन समाधी घेतली, त्याला 374 वर्ष झाले. इथे गोदड महाराज झाले, केने महाराज झाले, प्रल्हाद महाराज, रावळ महाराज आणि तात्या महाराज यांनी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये खूप मोलाचं योगदान या भूमीमध्ये दिलं.